उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते निलेश महाराज झरेकर यांना राष्ट्रीय स्वामी विवेकानंद पुरस्काराचे वितरण. बुलढाणा जिल्ह्यातील इसरूड येथे संत चोखामेळा यांच्या पुण्यतिथी सोहळा 10 मे ते 18 मे पर्यंत आयोजित करण्यात आला आहे. संत चोखोबांच्या जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम जन्मभूमी मंदिराचे कोपाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज यांच्या वाणीतून शिवचरित्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धगधगता इतिहास कथन केला जात आहे. या कार्यक्रमादरम्यान गीता परिवार संस्थेच्या वतीने निलेश महाराज झरेकर यांना स्वामी विवेकानंद राष्ट्रीय पुरस्कार गोविंद देवगिरी महाराज, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आमदार संजय गायकवाड, श्वेता महल्ले उपस्थित होत्या. राज्यातील 47,000 बंदी वाद्यांना भगवद्गीतेच्या माध्यमातून सुधारण्याचं काम केल्याबद्दल निलेश महाराज झरेकर यांना स्वामी विवेकानंद राष्ट्रीय पुरस्कार गौरवण्यात आला आहे.